घरफोडी चोरी करणाऱ्या टोळीस राहुरी पोलिसांनी केले जेरबंद. पोलीस कस्टडी दरम्यान दिग्रस व राहुरी येथून मुद्देमाल हस्तगत. पोलीस कस्टडी दरम्यान दोन गुन्हे उघडकीस. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे बी एन एस कलम तीनशे पाच, तीनशे एकतीस प्रमाणे चोरी घरफोडीचा गुन्हा दाखल झाला होता. दाखल गुन्ह्यातील संशयित आरोपीची गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मान्य पोलीस निरीक्षक यांना मिळाली. सदर गोपनीय माहितीच्या आधारे तर्क काढून संशयित अतिश नारायण धोत्रे वय वीस वर्ष व जय विश्वास हिवाळे वय एकोणावीस वर्ष राहणार मुलंत माथा तालुका राहुरी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपासात कसून चौकशी केली असता सदर आरोपींनी नमूद गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. त्यांना अकरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अटक केली असून रिमांड कालावधीमध्ये चोरीस गेलेल्या तीस हजार रुपये किमतीच्या कलरच्या बकेट दिग्रस व राहुरी येथून हस्तगत करून गुन्ह्यात वापरलेली आरोपीच्या नावावर असलेली बजाज पल्सर मोटारसायकल जप्त करण्यात आली. तसेच सदर आरोपींनी पोलीस कस्टडी दरम्यान राहुरी पोलीस स्टेशन मोबाईल चोरीचा दाखल गुन्हा केल्याची कबुली दिलेली आहे. पुढील तपास police head constable Sandeep Thange करीत आहेत. सदरची कारवाई मान्य श्री राकेश ओला सो अप्पर पोलीस अधीक्षक अहमदनगर, मान्य श्री वैभव कलुंबर मेसो अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहमदनगर, श्री डॉक्टर बसवराव शिवपूजे सो उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहमदनगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulshidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, police constable Jaydeep Bade, Nadeem Shaikh, Ajinath Pakhare, Amol Bhand, Sheshrao Kute, नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर यांनी केलेली आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश भांड.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.